हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर जंगल विलामध्ये राहण्या अगोदर आम्ही कुठं राहत होतो, जे की आमचं जुनं घर कुठं आहे,
कारण की तुमच्या कमेंट येत होत्या की ताई तुमचं जुनं घर दाखवा, जुनं घर दाखवा. तर म्हटलं चला मग आज तुम्हाला आमचं जुनं घर दाखवू. तर आता आलोय जुन्या घरी.
तर तिथनं जंगल विलाच्या जवळच आहे, अगदी 2-3 मिनिटाचा पण रोड नाही, समोरच आहे.
हो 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 हो
आणि इथं आमचं हे सगळं आमचं शेत आहे. चला तर मग आता आपण आतमध्ये जाऊयात.
हो. तर इथंच बघा लगेच जस्ट आमचं घर स्टार्ट होतंय आणि इथं आमचं औदुंबराचं झाड होतं. अगोदरचे ब्लॉग ज्यांनी पाहिले असतील त्यांना माहीत असेल की आमच्या दारासमोर कोणकोणती झाडं वगैरे होते आणि घर कसं होतं. तर आलोय आणि जस्ट कुलूप लावलेलं आहे गेटला. तर बाबा असतात इथं दिवसभर आणि संध्याकाळी आणि सकाळी जेवण वगैरे करायला येतात आणि मग पुन्हा परत इथं येतात. बाबाला काही तिकडं करमेना झाले, त्याच्यामुळे बाबा इथंच राहतात.
बाबाला काय आम्हाला पण झालंय.
हा, आम्हाला पण तसंच झालंय, पण आता त्याला विलाज नाही. तरी पण आता बाबाला उद्या परवा आम्ही तिकडं घेऊन जाणार आहे. कारण बाबाला म्हणलं बास आता किती दिवस जरी झाले ना तरी पण तुमचं काय इथं मन काय हे नाही होणार.
मोठा असा एरिया वगैरे होता इथं सुद्धा आमचा घराचा,
हो, हे बघा खूप मोठा एरिया होता आणि सामान वगैरे पण असंच पडलेलं आहे आमचं. कारण इथून शिफ्ट झालो त्याच्यानंतर मग असाच सगळीकडे पसार आहे. कारण की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की राहायला कुणी नसलं की घराचा अवतार काय होतो.
कसं होतं पूर्ण. आणि बरंच अजून बॉक्समध्ये सामान पॅकिंग आहे, आता ते हळूहळू लावूयात.
हो,
अजून झालं नाही म्हणजे हे काय सामान लावायचं नाही, असं स्टोअर मध्ये ठेवायचंय.
स्टोअर मध्ये ठेवायचं.
आणि खरंच इथं आलं ना मला तर एकदम भरून येतं, म्हणजे इतकं वाईट वाटतं ना की कारण 17 वर्षाच्या सगळ्या आठवणी इथं जुळलेल्या आहेत या घरामध्ये.
हो, लग्न झाल्यापासून इथंच मी सुद्धा आणि ती सुद्धा. तरी माझ्या लग्नाला तरी थोडे दिवस झाले म्हणून काय नाही, पण तरी मला इतकं वाईट वाटतंय तर हिला 17 वर्षात किती वाईट वाटत असेल.
खूप वाईट वाटतं. इथं येऊन गेला की नंतर 1-2 दिवस म्हणजे करमतच नाही, असं सारखं इकडे येऊ वाटतं. पण आता विलाज नाही, घर कसंही असलं, छोटं असो मोठं असो, पण ते पहिलं घर ते पहिलंच असतं.
हो हो हो.
त्याच्या एक सेंटिमेंट्स जुडलेले असतात माणसाच्या, जीव गुंतलेला असतं.
पहिलं म्हणजे त्याच्यामध्ये सेंटिमेंट्स आणि जीव गुंतलेला असतो, आठवणी. आणि ज्या अशा आठवणी त्या आठवणी अशा असतात की कधीही विसरू न शकणाऱ्या. त्याच्यामुळं जास्तच अवघड वाटतं, हे का नाही.
सगळ्या काही आठवणी इथं सगळं लग्न झाल्यापासून स्टार्टिंग पासून, त्यामुळे थोडंसं जास्त वाईट वाटतं. आणि खूप छान एरिया होता हा सुद्धा, स्पेसफुल मस्त अगदी. पण थोडंसं फॅमिली आमची मोठी झाली त्याच्यामुळे आम्हाला हे घर पुरत नव्हतं, तर त्याच्यामुळे आम्ही तिकडं बांधलं मग. आणि तर इथं सीताफळाचं झाड होतं, सीझन मध्ये मध्ये याला इतके सीताफळ यायचे ना. आणि तिकडं नारळाचे 3 झाडं होते, तिकडं पण आहेत अजून त्या साईडला. तिकडं शेवग्याचं होतं आणि कढीपत्त्याचं झाड बघा इथं केवढं होतं. आता आम्ही तिकडं तर सगळी झाडं लावली, पण नेमकं कढीपत्ताच लावायचा राहिला. सगळे झाडं जी नाही ती लावली, पण कढीपत्ता नाही लावला.
जे कडीपत्त्याचं झाड दिसतं ना, हे झाड ताईच्या लग्नाच्या अगोदरचं आहे.
हो, अगोदर एवढंच होतं, एवढंच होतं.
म्हणजे पहा, हो, सुट्ट्यांमध्ये वगैरे, उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये वगैरे मी इथं यायचे ताईकडं तर सुट्ट्या मनवायला. तर त्यावेळेसपासूनचं हे झाड आहे, म्हणजे मला जसं आठवतं. आणि ताईच्या लग्न अगोदरचं म्हटल्यानंतर पहा म्हणजे ती भरपूर मोठं होत होतं, तर आम्ही जसं मोठं होईन तसं त्याला कापायचो. पण आता इथून गेलोय तर बघा आम्हाला कढीपत्त्याची,
ही सुट्टी आली ना की हिला झाडांना पाणी घालायचं काम होतं. आली की दिवाळीला उन्हाळ्याला जो 4-5 दिवस अशी यायची, छोटी होती ना म्हणजे भरपूर, मग तिला म्हणायचे घाल बाई स्वाती झाडांना पाणी.
हो
मग हे सगळे झाडं जे आहेत ना सराउंडिंगचे खूप छोटे छोटे होते.
हो मला काम दिलं होतं.
हे समोरच्या अशोकाचे झाडं पण जे दिसत आहेत केवढे आहेत हे बघा तुम्ही, हे सुद्धा फार छोटे होते.
हा हे बघा फ्रंटला हे मोठे, फ्रंटला म्हणजे असे झाडं लावलेली आहेत ही दोन्ही साईडला.
खूप उंच गेले ते सुद्धा.
बघा आमचा ध्रुव पण किती इथं आल्यानंतर किती टमाटमा बोलायला लागलाय पोपटासारखा. नाहीतर तिथं गेल्याच्या नंतर ना तो 2-3 दिवस खायना पण आणि खेळत पण नव्हता.
हा खाल्लं पण नाही म्हणजे,
आणि अजून सुद्धा तो तिथं एवढा मन मोकळ्यापणाने असं खेळत नाही.
आणि झोपत पण नव्हता 2-2 वाजेपर्यंत म्हणायचं आपल्या तिकडच्या घरी चला ना, तिकडच्या घरी चला ना.
हो हो आणि इथं आल्यानंतरचे बघा 5 मिनिटं सुद्धा नाही झाले तर लगेच असा इतका छान खेळायला लागलाय ना की बस.
इथं होतं आमचं तुळशी वृंदावन, छोटस होतं.
आणि हो आणि लगेच इकडं औदुंबराचं झाड, तर याची सुद्धा खूप आठवण येते, कारण आता बंद आहे घर, त्याच्यामुळे सेवा होत नाही.
तर त्यानंतर इथं होतं बघा हे चिक्कूचं झाड. तर याला सुद्धा इतके चिक्कू यायचे आणि अजून पण येतात. म्हणजे आता पहा किती चिक्कू आलेले
हे पण ना तुम्हाला दिसतच असेल, आता एकाच फांतीला बघा तुम्ही चिक्कू किती सारे चिक्कू आहेत आणि गोड पण एवढे आहेत ना विचारूच नका.
आणि खूप साईज पण अशी एवढी मोठी मोठी साईज आहे चिक्कूची आणि इतके गोड आहेत ना, म्हणजे मार्केटमध्ये मिळतच नाहीत असे चिक्कू. असंच अजून एक तिकडं झाड होतं, पण ज्यावेळेस आम्ही कंपाऊंड केलं ना त्यावेळेस ते झाड तोडलं, एवढंच होतं, ते याच्यापेक्षा डबल होतं. आता हे मला वाटतं अजून 4-5 महिन्यात मोठे होतील, 3-4 महिन्यात, 3 महिने लागतील, कारण चिक्कूला थोडा वेळ लागतो ना.
मी तोडतो.
मला कच्चा आहे तो. त्यानंतर इथं आम्ही म्हणजे चुलीवरती घरात सगळ्यांनाच खायचा शौक आहे, आम्हाला तर स्पेशली खूप आवडतं चुलीवरचं जेवण, म्हणून आम्ही हे चुलीसाठी स्पेशल इथं घर केलं होतं. या घराची सुद्धा खूप आठवण येते आम्हाला छोटंसं. हे आम्ही दोघींनीच केलं होतं आणि याचा डिटेल व्हिडिओ आम्ही चॅनलवर टाकलेला पण आहे की आम्ही हे कसं बनवलं होतं. ह्या भिंती सुद्धा आम्हीच बनवल्या, ह्या चुली सुद्धा आणि ह्या पेंटिंग कलरिंग सुद्धा आम्ही दोघींनीच रात्री 2 वाजेपर्यंत केलं होतं हे सगळं.
अशा पद्धतीचं जर बनवायचं असेल तर तुम्ही डिटेल व्हिडिओ पाहू शकता.
चॅनलवर अपलोड केलेलं आहे, त्यामध्ये सगळं आम्ही छोटं छोटं सांगितलेलं आहे की कसं बनवायचं, काय कलर कुठला वापरला, काय ते सगळं सांगितलेलं आहे.
हो कशा पद्धतीने केलं काय.
आणि इथूनच हे आहे गेट बघा शेतामध्ये जायला.
हो छोटस गेट होतं इथं.
इथं आम्ही कपडे वगैरे धुवायचो. हा हौद होता आमचा.
हो
ही इकडं पाण्याची एक टाकी होती. त्यानंतर इथं नारळाचं झाड होतं हे, याला सुद्धा पहा अजून सुद्धा किती नारळ आहे इथं.
आता कालच आमच्या आहोंनी इतके सारे नारळ म्हणजे तोडून घरी आणले आणि आम्ही पाणी नारळाच्या पाण्याचा एन्जॉय सुद्धा घेतलाय. पाय नारळ
मला प्यायचंय.
तुला प्यायचं? अरे बाळा हे बघ खाली पण पडलं.
बघ इथं पडलंय, हे बघ हे बघ हे बघ बाहेर
वाव, चला घरी घेऊन आता.
घरी घेऊन चला आता.
तर इथून आतमध्ये जाण्यासाठी पहा, हे शेत होतं आमचं आणि इथं संत्र्याच्या बागा वगैरे लावलेल्या आहेत. ते छोटंसं गेट आम्ही ठेवलं होतं. चला मग आपण जाऊन
आणि तर या कढीपत्त्याच्या झाडाची गंमत सांगायची तुम्हाला, तर हे माझ्या मम्मीने, आमच्या मम्मीने दिलं होतं. एक छोटंसं होतं, तिने तिच्या दारामध्ये लावलेलं, पण त्यांच्या इथे एवढी जागा वगैरे नाही, त्याच्यामुळे ती म्हणली जा तुम्हाला घेऊन. आणि इथं आणल्याच्या नंतर आमचे आहो सुट्टीला होते, त्यांनी इथं लावून दिलं. आणि पहा हे सुद्धा किती मोठं झालंय,
गवती चहा जळून गेला ग साठी इथं होता सगळा अख्खा जळून गेला बघा.
हे पहा.
हा गवती चहा खूप मोठं होतं हे गवती चहा झाड एवढं होतं, कुणी नेलं तरी म्हणजे इतकं पुरत होतं.
आणि हो, आणि
तिच्या शेजारी पुदिना, पुदिना घेऊन जायचं का उपटून तिकडे लावायचं का?
हो घेऊन जाऊन तिथे लावूयात आपण. आणि हे पहा नारळ, म्हणजे नारळाचं पाणी पिऊन नारळ इथं टाकली.
गवती चहा जळाला ग, मला लई वाईट वाटतंय, काय करावं आता.
काय
त्याला बघा किती बार आलाय मस्तपैकी सगळ्याच आंब्यांना. खूप सारे होते पण काही जळाले झाड, उन्नी लागले, काय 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 झालं.
हो
ए हे पपईचं झाड एवढं अचानक कसं काय मोठं दिसायला लागलं तुझे?
अचानक झालंय ते मोठं.
आणि लोकांना वाटतं जंगल व्हिला म्हणजे काय जंगलातच आहे का, तर तसा काही प्रकार नाहीये. जंगल व्हिला सुद्धा इथंच आहे समोरच, फक्त हा झाडामुळे दिसत नाहीये. आणि आम्ही झाडं लावल्यामुळे आजूबाजूचे फक्त ह्या साईडला घर नाहीत, नाही तर मागं हे ह्या साईडला आहे, समोर येतं, सगळीकडे घर येतं. पण असं लोकांना वाटतं की डोंगराच्या साईडला बांधलं त्याच्यामुळे जंगलातच आहे की काय, आणि मग चोरांची वगैरे तुम्हाला भीती नाही का.
हो हो हो.
तर खूप सारे घर आहेत. वरती गेले ना मी तुम्हाला आता घर टेरेसवरनं दाखवते, जंगल व्हिला सुद्धा दाखवते. चला आता
तर फ्रेंड्स आपण पहिल्यांदा वरनं व्ह्यू पाहू आमच्या घरावरनं आणि किती घर आहेत ते पण पाहू, कारण की अंधार पडन, संध्याकाळचा टाइम झालाय, मग त्यानंतर काय आपल्याला वरचा व्ह्यू पाहायला भेटणार नाही, घरं पण दिसणार नाहीत अंधारामध्ये. तर पहिले पाहू आणि मग घरामधला व्ह्यू पाहू.
त्यानंतर आतमध्ये जाऊ घरामध्ये. हे सगळे घर तर तुम्ही पाहिलेच असतील किती जवळ जवळ आहे. इथंच डोंगर आहे लगेच, इकडं मागं घर, पुढं घर आहे, सगळीकडे घरच आहे. फक्त ह्या झाडांमुळे जंगल व्हिला दिसत नाही. जंगल व्हिला सुद्धा तिथंच आहे, त्याच्यामुळे चोरांचा वगैरे काही भीती नाहीये. तसं तुम्हाला वाटतंय की एकदम जंगलात आहे, तसला काही प्रकार नाहीये. फक्त ह्या साईडला नसल्यामुळे लोकांना तसं वाटतंय की एकदम डोंगराच्या साईडलाच आहे, इथं काही घरं वगैरे नाहीत, लोक नाहीत राहायला. खूप मोठी वस्ती आहे आमची, खूप सारी घरं आहेत तिथे, जवळजवळ 200 ते 300 लोक इथे राहतात, लहानांपासून मोठ्या.
मग आपण घरामध्ये जाऊया. तर हा होता आमचा फ्रंट डोअर आणि आमच्या घराला दोन डोअर होती, हा पण होता आणि हा पण होता, पण हा शक्यतो आम्ही बंदच ठेवायचो, फक्त हाच ओपन होता आमचा.
ओ भाई साहब.
ध्रुव
तर पूर्ण अंधार अंधार आहे, लाईट वगैरे
बघा आमचं अजून इथं आम्ही फर्निचर वगैरे काही म्हणजे इथनं काहीच नेलं नाही ना.
हो सगळं तसंच आहे. आणि हा होता आमचा एक छोटासा हॉल वगैरे होता आमचा पहिले, आणि हा बस सिंपल हॉल मध्ये फक्त सोफा आणि टीव्हीच होता.
हे बघा इथं सोफे वगैरे तसेच पडलेले आहेत अजून. हे फरशा फरशा पहिल्या काळातल्या थोड्याशा ह्या टाईपच्या होत्या म्हणून आम्ही हॉलमध्ये मॅट टाकून घेतली होती. त्यानंतर इकडे आहे बेडरूम.
एक बेडरूम होता आणि हा बेडरूम होता ताईचा. तर हा सुद्धा एक छोटाच होता. तर इथं हे बेड पण असंच ठेवलेले आहे. आणि आता या घराला
इथं आता गेस्ट हाऊस, इथं आता काय करायचं ते ते सुद्धा सांगणार होतो तुम्हाला. फॅन वगैरे सगळं काही तसंच आहे इथलं.
हो सगळं तसंच आहे, कारण फर्निचर मध्ये सगळं नवीन घरी सगळं नवीन केल्यामुळे मग इथले वस्तू इथंच ठेवल्या आणि आपण जरूरत पडणारच आहे इथं सुद्धा, म्हणून अशाच ठेवून दिल्या.
आणि इथं आता होणार आहे guest house, guest house plus मिस्टरांचं ऑफिस होता.
हा तर ही
दुसरा बेडरूम, मी लाईट ऑन करते स्वाती.
आणि हा बेडरूम होता माझा,
स्वातीचं बेड सुद्धा तसंच आहे अजून. इथं सोफा, आणखी एक सोफा आहे, तो सुद्धा इथं तसाच आहे.
डबल होता आमच्याकडे, त्याच्यामुळे हा पण तसाच आहे. तर तिथं इथं जे दिसतंय ना हे वेळापत्रक, तर इथं टाइम टेबल, तर इथं आमच्या आर्यनचा स्टडी टेबल होता, त्याच्यामुळे ते पण अजून तसंच आहे लावलेलं. आणि हे होतं एक छोटंसं किचन.
आणि त्यानंतर इथं होतं आमचं किचन. इथं सुद्धा अजून सामान तसंच आहे. आमचं जुनं फ्रीज सुद्धा तसंच आहे.
तर आता भरपूर वेळ झालाय बरं की इथं आलेलो. तर ताई काय करती, ताई काय घराच्या बाहेर निघा ना, चल चल म्हणते. ताई चल ना, काय करती, कुठे आहे तू?
आले आले.
स्प्रिंग
ही पडद्याची पाहिजे होती मला,
कशाला?
लागत होती
पडद्याची रिंग काय करायची तुला?
स्प्रिंग पाहिजे होती बाहेर, थोडस एक काम होतं या स्प्रिंगचं होतं का काम?
काय काम होतं? काय झालं, रडायला लागली काय?
<laughs> नाही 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 नाही, रडायचं काय
म्हणजे भरून आलंय बरं का, कारण की एवढ्या जुन्या आठवणी. आणि हे बघा बघा चेहरा बघा कसा झाला तिचा, एकदम सुकल्यासारखा.
वाटतं ना, वाटतं ना, खूप वाईट वाटतं इथं आल्याच्या नंतर की इतकं छान घर.
साहजिकच सगळ्यांनाच वाटणार, कारण की एवढे दिवस इथं काढलेत राहून, त्याच्यामुळं भरून येणारच. <laughs> तर फ्रेंड्स, हे होतं आमचं जुनं घर, छोटंसं आणि सुंदर.
आणि ह्या घरामध्ये आमच्या अजून सुद्धा खूप साऱ्या आठवणी आहेत, अंगणात, किचनमध्ये, हॉलमध्ये, सगळीकडं. तर ह्या घराला तर आम्ही किती आम्हाला हायफाय घर मिळालं तरी ह्या घराला आम्ही कधी विसरू शकत नाही.
हो हो हो, कारण पावलो पावली आमच्या आठवणी इथेच राहणार.
हप्त्यात आम्ही इथे सुद्धा येऊन कधीतरी मस्त असं जेवण बनवणार आणि तो सुद्धा व्हिडिओ तुमच्याशी शेअर नक्कीच करणार. आणि I hope तुम्हाला हे आमचं जुनं घर आवडलं असेल आणि आमचा व्हिडिओ सुद्धा. तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.